या मुलीला तुम्ही सगळेजण ओळखत असणार. गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत असणारी, बातमीत दिसणारी ही मुलगी म्हणजेच Prachi Nigam. ही मुलगी चर्चेत असण्याचं कारण तुम्हाला माहितीये का? थांबा थांबा, UP बोर्डमध्ये Topper म्हणून नाही तर तिच्या दिसण्यावरून तिची मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. ते म्हणतात ना, चांगलं जितक्या लवकर पसरत नाही, वाईट तितक्याच वेगानं पसरतं. आज ही कर्तृत्वापेक्षा एखाद्याच्या दिसण्याची चर्चा जास्त केली जाते. देशातील सगळ्यात अवघड मानला जाणारा 10वीचा UP board, त्यामध्ये Topper आलेली प्राची, प्राची Topper आली आणि चर्चांना उधाण आलं ते तिच्या दिसण्याचं. वाईट याचं वाटतं, बीबीसीनं घेतलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये प्राची म्हणते, मला 1-2 मार्क कमी पडले असते तर मी Topper नसते आले आणि UP बोर्डात जर मी पहिली आली नसते तर माझ्या दिसण्याची इतकी चर्चा झाली नसती, त्यावरून मला इतकं ट्रोल केलं गेलं नसतं.
UP में फर्स्ट टाइम आई तो थोड़ा सा तो मतलब कि viral हुआ, बट हमारे जो शारीरिक बनावट है उसके लिए मतलब कि बहुत ही ज़्यादा viral हो गई वीडियो। लोग कमेंट करने लगे तो 2-3 दिन तो बहुत Trending में होने लगी कि ये कैसी लड़की है और इसके हेयर्स पे मुंह पर हेयर्स बहुत सारे हैं। उसकी वजह से मतलब कि बहुत ज़्यादा Trending में आ गई मैं। शायद अगर टॉप मतलब कि नंबर 1-2 कम हो जाते तो टॉप पर ही ना आती, तो शायद इतना फेमस भी ना होती, तो ज़्यादा ठीक रहता। मतलब कि इतना हेयर्स के लिए मुझे कमेंट ट्रोल KIA गया।
स्वप्नांना पंख देण्याच्या वेळी Social Media च्या या Trolling मुळे तिनं स्वतःच्या मनात निराशा पेरून घ्यावी का? या सगळ्याचा तिच्या मनावर आणि तिच्या कुटुंबावर काय परिणाम झाला असेल याचा विचार कुणी केलाय का? मोबाईल आहे, इंटरनेट आहे, करायला काही काम नाहीये, व्यक्त होण्याचा आपल्याकडे अधिकार आहे, म्हणून कोणाच्याही आयुष्यावर कोणाच्याही दिसण्यावरून आपण कमेंट कराव्यात का? तसा अधिकार आपल्याला आहे का? हे कितपत योग्य आहे? कमेंट करून मला तुमचं मत नक्की कळवा.